वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD तालुक्यातील गोपाल खाडे व नरेंद्र खाडे या दोघा भावंडांचा गणपती चित्रांचा भला मोठा संग्रह या दोघा भावंडांनी जपला आहे. सुरुवातीला एका सोनेरी गणपती चित्रापासून संग्रहाला सुरुवात झाली आणि आज पंधरा हजार चित्र या संग्रहात उपलब्ध आहेत. गोपाल हा KARANJA LAD तालुक्यातील जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे शिक्षक या पदावर तर नरेंद्र वाशिम पोलीस दलात मानोरा येथे पोलीस नाईक या पदावर कार्यरत आहे. आपल्या नोकऱ्या इमाने इतबारे सांभाळत या दोघांनी आपल्या छंदाला सुरुवात केली. गणपती चित्र गोळा करण्यावरच नाही तर ती योग्य पद्धतीने कागदावर चिटकवून त्यांचे प्रदर्शन मांडण्यात त्यांची हातोटी आहे. ज्या कागदावर ही चित्र लावली जातात तो प्रत्येक कागद इतर कागदापेक्षा वेगळा व त्यावरील गणपतींच्या मुद्रा वेगवेगळ्या असतात. त्यांच्या या गणपती वेडापायीच त्यांनी भला मोठा संग्रह निर्माण केला. आयुष्याच्या रहस्यांपर्यंत जाण्याचा खरा मार्ग या दोघांना सापडला आहे. एका गणपती विशेषांकातील गणपती मूर्ती संग्रहकाची माहिती वाचण्यात आली आणि तीच माहिती त्यांना मार्गदर्शन ठरली असल्याचे मत गोपाल आणि नरेंद्र यांनी सांगितले. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून लग्नपत्रिका, ग्रीटिंग संग्रहित करायला सुरुवात केली. साप्ताहिके, मासिके व वर्तमानपत्रातून वेगवेगळ्या प्रकारची, आकारातील, रूपातली, रंगातली गणपतीचे चित्र त्यांच्या संग्रहात वाढ करायला लागले. चौसष्ट कलांचा अधिपती असलेला गणराय यांची विविध रूपे खाडे बंधूंच्या मोरया आम्हा तुझा छंद या गणपती चित्रकात्रण प्रदर्शनीत ठाण मांडून आहे. खाडे बंधूंच्या संग्रहाने देशाच्या सीमा कधी ओलांडल्या हे कळले पण नाही. नेपाळ, चीन, बाराकपालिक, England, Afghanistan, Indonesia, Vietnam, Java, Bangkok, America यासारख्या बावीस देशातील गणपतींची चित्रकात्रण खाडे बंधूकडे उपलब्ध आहेत. यात त्रिशूल, गणेश प्रसन्न व स्वास्तिक अशा विविध मंगलमय आकारात त्यांनी गणपतींची चित्रकात्रण लावलेली असल्यामुळे प्रेक्षक व भक्तांना भक्तांना सुद्धा आनंद होतो. आवड असली की सवड निघते असे म्हणतात. ते या तरुण भावंडांची छंदासाठीची धडपड पाहून खरं वाटते. गणपतीच्या चित्रासोबतच त्यांच्या मूर्त्यांचा छोटेखानी संग्रह त्यांनी केला आहे. त्यात पुस्तके वाचणारा, लॅपटॉपवर काम करणारा, एक नेत्रधारी, विविध वाद्य वाजविणारा, उंदरांचा रथ हाकणारा गणेश मन वेधून घेतो. या मूर्त्या काच, माती, धातू व लाकडाच्या आहेत. मित्रांनो, या दोघांच्या वेडातूनच हे भव्य दिव्य विश्व उभे ठाकले आहे. याची प्रचिती हा संग्रह पाहताना वारंवार आल्याशिवाय राहत नाही.
पोलीस विभागात नोकरी करून जो खाली वेळ मिळतो त्या वेळेचा सदुपयोग करून आम्ही दोघा भावंडांनी जवळपास पंधरा हजार गणपती चित्र संग्रहित केलेले आहे. या संग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे यातील प्रत्येक चित्र हे एकमेकापासून थोडं वेगळं आहे.
गणपती उत्सव दरम्यान महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी गणपती चित्रप्रदर्शनीचं आयोजन केलं जाते आणि या गणपती छंदामुळे एक वेगळाच आनंद मनाला मिळतो.
कारंजा लाड येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.